मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर हा पाचव्या गटातनं गटपास झालेला आहे. आज बकासूरचा पैरा बावधनच्या लक्षावर करण्यात आलेला होता. दादा नमस्कार, आपलं नाव? बर, आज तुमचा लक्षाचा आणि बकासूरचा पैरा झाला. गाडी पाचव्या गटातनं गटपास आहे, काय सांगाल?
काय नाही, मस्त गाडी पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का? आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
छोटा ड्रायव्हर पळाला.
बर, आणि आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
रात्री नियोजन झालं होतं, नियोजन केलं होतं.
बर,
आज पळालो.
चालेल. आज काय अपेक्षा ठेवली आता?
काय नाही, गुलालात राहिलं तेवढं काय.
चालेल दादा, तुम्हाला फायनल, सेमी फायनल आणि फायनल साठी शुभेच्छा. मित्रांनो, कबाली कबाली आज आठव्या गटातनं गटपास झालाय. कबाली बरोबर आज पैऱ्यात होता सोनाई गार्डन यांचा चंदन. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. नवनाथ पवार.
बर, आज आपला दुश्मन 15व्या गटातनं गटपास झालाय.
हा.
पैरा कोण होता आज?
आमच्याच गावातली गाडी होती.
बर.
फुरसुंगीकरांचा घरचा साथ पळाला. संदीप काका हरपळे यांचा वजीर होता.
बर, कशी काय गाडी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
हो.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
पोपू ड्रायव्हर कोताळीकर.
नेहमी तेच असतात का?
हो, तेच असतात.
चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज चंदन आणि कबालीचा पैरा झाला, कसं काय पैराचं नियोजन झालेलं?
हो. पायरा आमचा बाबू आहे.
बर
बाबूनी पायऱ्याचं नियोजन केलं.
बर, आज गाडी आठव्या गटातनं गटपास आहे, कशी पळाली गाडी?
गटपास. एकच नंबर.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागला?
हो.
आज गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आटील ड्रायव्हर.
काय सांगचाल आटील ड्रायव्हर बद्दल?
तो म्हणजे आता महाराष्ट्राचा टॉपचा ड्रायव्हर.
आज चंदनकडून आणि कबालीकडून काय अपेक्षा ठेवली?
हे मैदानात जर प्रत्येकाने आशा घेऊन आलं की मैदानात एक आशा धरली तर मग ते होतच नसतं कधी. प्रत्येकाला प्रत्येकाचा गरीबाला बी गुलाल पाहिजे नसतं काय. आता ते तर त्याच्या पद्धतीने गुलाल त्याचा ते सोडणारच नाही.
हो.
काय.
चंदनचं रोजचं नियोजन तुमचं कसं असतं? त्याचा रतीब कसा आहे, त्याला फिरवायचं वगैरे?
तो ते बापू मी एक आटा आज आज पळावला की लगेच आट्या मी काढीत नाही. मी कमीत कमी 8 दिवसांनी बैल बाहेर
साधारण 8 दिवसाचा गॅप देत असतो तुम्ही.
काढतो.
आणि मग त्याचं चालायचं प्रॅक्टिस किंवा फेरा वगैरे काय?
फेरा म्हणजे हे झालं की आम्ही 2 दिवसांनी पवनी काढतो.
बर.
पवनी काढून जरा अवताला फिरवतो बैल आणि त्याच्यानंतर एक फेरा देऊन बैल बाहेर काढतो.
बर.
तसं मग रोजच काही सगळे सुटल्यात नुसते आट्यावर पळात्यात, पण आम्ही नाही तसं करत.
नाही, चांगलं आहे, बैलाला पण आराम पाहिजे.
हो.
चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, हा आहे संग्राम, जो 12व्या गटातनं गट पास आहे. जोडीला पळालेला शंकर.
मित्रांनो, आज हरण्या बऱ्याच दिवसानंतर मुढाळेच्या मैदानात इथं दाखल झालेला आहे. आज हरण्या 26व्या गटातला गट पास आहे. हरण्यासोबत आज पैरा होता पिस्टनचा. आपण दादांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बऱ्याच दिवसानंतर हरण्याला घेऊन आला.
हो, हरण्या मुंबईला होता, पण आजच्या मैदानाचा नियोजन केला.
हा,
ओमकारचाही फोन होता पिस्टनच्या मालकांचा की हरण्याची आणि पिस्टनची गाडी पलवायची का. तर मी पण विचार,
कारण माग 2-3 वेळा हरण्या आणि पिस्टन हे गुलालाचे मानकरी.
हो, गुलालाची मानकरी पण, आणि काही दिवस आता बैठी जास्त पण आपण ठेवू शकत नाही. मग वॉर्मअप म्हणून बोलू चला एक खेळ पण होऊन जाईल, आणि आम्ही दोघांनी तो गाडी पलवण्याचा निर्णय घेतला.
आज गाडीला स्पीड कसं काय लागलं?
नाही, गाडीला स्पीड चांगल्यापैकी लागला, कारण कुठेशीन तरी रानाच्या हिशोबाने स्पीड लागला आणि चांगला लागला.
ड्रायव्हर कोण बसलेला आज?
ड्रायव्हर सनी ड्रायव्हर होता उरली.
चालेल, तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी उतरली ना?
नाही, अपेक्षेप्रमाणे उतरली. गटपास झाला म्हणजे तिथे विजयाचा गुलाल, दुसरा काय नाही.
चालेल दादा, सेमी फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, पिस्टन आज 26व्या गटातनं गट पास झालेला आहे. आज पिस्टनच्या जोडीला पळाला द्वारलीचा हरण्या.
नमस्कार.
आपलं नाव?
संदीप गणपत चव्हाण.
बर, आज आपण बब्या घेऊन आलाय. बब्या बैल पोळ्याला जो गेलता त्याच्यावर तो आपल्याकडे कधी आला?
रात्री.
रात्री आला. आल्यानंतर आज लगेच तुम्ही मैदानात घेऊन आला आज.
आज आमचं परवा निघलो होतो आम्ही, इथं थांबलो होतो मोरगाव मध्ये, घरूनच नियोजन झालं होतं.
बर, हा, आज पैऱ्यात लखन पळाला.
आलं नियोजन आता काय, त्या दिवशी आम्ही बीडला पण गेलतो, तिथे जरा रान व्यवस्थित नव्हतं, थोडी गाडी जुगारली होती, मग आम्ही फेरा टाकला, तर म्हणून मग आपण गाडी पुढे आणू.
कसं काय नियोजन झालं पैऱ्याचं? हा, बर, आज गाडी कशी काय पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हा, गाडी एक नंबर पळाली.
मग आज सेमीला अपेक्षा काय ठेवली?
अपेक्षा तर काय एक नंबर करणार ती गाडी जरी व्यवस्थित पळाली.
बर, आता चाहत्यांनी सकाळपासून बऱ्याच जणांनी विचारलेलं की बब्या आलाय की नाही मैदानात. आता बब्या ह्या मैदानानंतर पुढच्या कोणत्या मैदानात दिसणार?
आता 13 तारखेच्या मैदानात, 13 तारखेला.
13 तारखेला आपल्याला दिसेल. चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मी मनोहर चव्हाण, कलोडी, तालुका.
आज तुम्ही लखनला घेऊन आलता. लखन आणि बब्याचा पायरा झालेला, तर गाडी 11व्या गटातनं गट पास आहे.
हा हा.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागल्या?
हो, अपेक्षा स्पीड.
आज बब्या आणि लखनचं पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
आम्ही आधीच्या का मैदानात पळालो, तिथे गाडी आमची फॉल झाली घाटालाच.
बर,
मग नंतर ठरलं बुवा एखाद्या इकडं मैदानात पळवू गाडी.
चालेल. आणि आता लखन आणि बब्याकडून आज अपेक्षा काय ठेवली?
काय प्रत्येकाची अपेक्षा असते शेवटी एक नंबर करा.
चालेल दादा, सेमीफायनल आणि फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव बांदास खांदवे.
बर, आज तुम्ही समर्थ घेऊन आला, जो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या आणि तोडकर साहेबांच्या साई बरोबर पायऱ्यात पळाला. कितव्या गटात गाडी होती?
आज नवव्या गटात गाडी होती. 3 नंबर तासावरती गाडी पळाली.
गाडी कशी पळाली?
गाडी एकदम सुंदर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागल्या?
अपेक्षेपेक्षा जास्त स्पीड लावलं.
आज गाडीला विठ्ठल नाना बसले नव्हते.
त्याच्या विठ्ठल नाना नव्हते बसले, पण गुरु ज्यांचा गुरु आहे चेला त्यांचा आहे की मुश्रीफ ड्रायव्हर, त्यांचा शिष्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं.
हा,
त्याच्यामुळं मी पाहिलं आल्यानंतर की ज्यावेळेस इथं आल्यानंतर 10 मिनिटं नानांनी मुश्रीफ ड्रायव्हरशी चर्चा केली, त्यावेळेस मी पाहत होतो. त्याच वेळेस मी ठरवलं होतं की आता गाडी होणार आहे, कारण मुश्रीफ ड्रायव्हर पण त्याच तडजोडीमध्ये गाडी मारतो.
हो. काय सांगाल मुश्रीफच्या ड्रायव्हिंग बद्दल?
नाही, मुश्रीफ अप्रतिम ड्रायव्हिंग आहे. कारण मी पाहतो आता ज्यावेळेस युट्यूबमध्ये आम्ही पण आमचं क्षेत्र जे बैलगाडा आहे, पण पहिल्यांदा मी आज ह्या क्षेत्रामध्ये आलो त्यावेळेस पाहिल्यानंतर मुश्रीफ ड्रायव्हरचं युट्यूबला वगैरे पाहतो की मला माहित होतं की गाडी तर करणार.
समर्थ बद्दल थोडं सांगा ना. समर्थ अगोदर कुठल्या हे मैदानात पळालाय?
हा मैदानात नाही पळाला, हा आम्ही 4 बैलगाड्यामध्ये पळवत होतो बारीला.
बारीला
पण आमची एक इच्छा होती की आपण त्या क्षेत्रामध्ये आमचा सर्जा म्हणून एक बैल पळतो, पण हे जे छकडी क्षेत्र आहे याच्यामध्ये आम्ही या समर्थाची निवड केली की हा आमचा ह्या क्षेत्रामध्ये पळू शकतो. तो 4 बैलामध्ये सुद्धा नंबरमध्ये पळत होता, पण हे क्षेत्र त्याला नवीन आहे. आम्ही मला वाटते मध्यंतरी एक फक्त गट याला टेस्टसाठी आणला होता आणि आज पहिल्यांदा त्याला आपण ह्या मैदानात उतरवलं, 3 फेऱ्याला उतरवलं.
3 फेऱ्याला उतरवलाय. साई त्याच्याबरोबर पैऱ्यात पळाला. साई बद्दल काय सांगचाल?
साई तो हिंदकेसरी ज्या ठिकाणी सर्जा त्यांचा फायनल घेतो त्याच मैदानात साई पण फायनल घेतो. आज समर्थाचं नशीब चांगलं आहे की त्याला साई सारखा बैल पेरायला मिळाला, त्याच्यामुळं पेरा चांगला झाला.
साईचं रोजचं नियोजन तुमचं कसं असतंय? त्याचा रतीब काय, त्याचा व्यायाम कसा? समर्थचं
समर्थाचा आता रतीब पाहायला गेलं तर आमचं स्वतःचं रतीब आहे, समृद्धी कॅटल फीड म्हणून आपलं एक खाद्याचं आहे, त्याच आम्ही आता साईला पण सर्जाला पण आम्ही तेच चालू केले. त्याच्यामुळं नानांचं आणि आमचं एक घरगुती संबंध तयार झाले, त्यामुळं आम्हाला साईसारखा बैल पेरायला मिळाला. आणि ह्या जे छकडी क्षेत्र आहे याला गुरुचं पाठबळ चांगलं लागतं, कारण शिक्षक जर चांगला असेल तर त्याचे विद्यार्थी चांगले घडत असतात. त्याचप्रमाणे की नाना या सर्व बैलांचा गुरु आहे, त्याच्यामुळं ड्रायव्हर कोण असेल त्याच्यापेक्षा आता नानांनी केलेलं नियोजन हे नियोजन परफेक्टच असणार आहे, याच्याबद्दल मात्र काडी मात्र शंका नाही.
आता शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणले की आपल्याला भरपूर सहकारी लागतात. तुमच्या बरोबर आणि समर्थ बरोबर सुद्धा आज भरपूर आले. काय सांगचाल त्यांच्याबद्दल?
नाही, आता बैल ज्यावेळेस आपण शर्यतीला कुठल्याही नेत असतो त्यावेळेस बैल माणसापेक्षा बैल प्रेमी जास्त असतात. आता समर्थ ज्यावेळेस इकडे यायचा होता त्यावेळेस आम्हाला बरेच फोन आले की आज समर्थ येणार आहे का, आम्ही म्हणलो हो येणार आहे. त्याच्यामुळं आज आम्ही ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहे, पण भविष्यामध्ये आता समजा आम्ही 10 जण आलो असेल, पण नंतरच्या क्षेत्रामध्ये 100 एक पोरांचा आमचा ग्रुप या ठिकाणी या क्षेत्रामध्ये येईल.
चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपला साई आणि समर्थ पळाला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
गाडी चांगली पळाली.
आज नाना बसले नाही, तुम्ही बसलेला गाडीला?
नाही, ह्या बैलावर मीच बसतो.
साईला तुम्हीच असता. काय वाटतंय आज गाडीला स्पीड कसं काय लागलं?
गाडी स्पीड चांगली आहे.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी?
चांगली पळाली गाडी.
आता सेमीफायनलला काय अपेक्षा ठेवली?
गाडी काय गुलाला राहणार, फक्त गाडी फक्त मध्ये लागली पाहिजे.
बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे बादल, जो सहाव्या गटातनं गट पास झालाय. याच्याबरोबर जोडीला पळाला संभाजीनगरचा शिव.